लोड जास्त झालाय.
लोड जास्त.
बिग बॉस बघायला सवड नाही काहीच नाही.
जात वीसच सोडून.
होय, तुम्ही नाना आल्याला सांगायचं ना मला.
हा?
तुम्हाला म्हणतोय मी, नाना आल्याला सांगायचं ना.
बटन टाका नाना, दिसते तुम्हाला छान.
कशाच बटन? लाईटचं? हां, नानाला पुरी दी. होय नाना, तुम्ही कधी आले?
हं? मला बरंच वेळ झाला.
बऱ्याच वेळेस त्रास झाला असेल लई.
पण जुने झाले ना, नाही मिळालं बघ.
जुने झाले, त्रास झाला असेल नानाला आता.
मग का?
झोप काढावा म्हणून नाना म्हणतोय, पण नानाने लय मटेरियल आणलेलं दिसते. नाना पुरी खाना,
बस रे, बस बस बस.
तुमच्यासाठी पुरी ठेवली त्यांनी. गुड.
ए, तू पण खा.
सागर तू पण खा.
जरा कडक असले ते आलो तुमचं खायला कडाला
कडक नसती नाना ती. ती कोणती पोड पुरी अशी ध्यानात ठेवायची, मडीसाठी बांधून येतात तसलीच पुरी.
हम्म.
सारखे इकडं.
तुम्ही या ना पुढं.
तीन चार
अहो नाना नका का देऊ बसू, चांगलं नाही.
नाना दमले.
कोण आणि तुम्ही?
आम्ही जास्त दमलो, वय जास्त आहे ना.
खाऊन द्या मला काय.
होय काय?
इतकं झोपलो, रात्री दहा वाजता झोपलो आणि साडेसहा वाजता उठलो, सात वाजता आंघोळ केली
हां
हम्म.
मग
आणि परवाच्या रात्री भरणं राहिलेलं होतं.
हां पाऊस झाला मग?
साधारण साडे अकरा झोपलो मी
साधारण.
हं.
आणि चार वाजता उठलो.
हं.
दोन तीन हाका मारल्या तिला, म्हणलं ए अरे पाऊस झाला काय?
हं.
मोठ्याने म्हणलं का म्हणलं ते भरणे जास्त राहिले ना, भरणं राहिलं हे जीवाला आणि उच्च पाय झाले तरी समाधान वाटत म्हणून तिला विचारलं, टिपकाच नाही आला पावसाचा आणि मोटर चालू आहे ना.
मग होय, पाऊस व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? आता इतका पाऊस झालाय, टाकेल तरी गोवरवाला ज्यांना गरज आहे त्यांना तेच सांगतो ना, ज्यांना गरज आहे त्यांनाच व्हायला पाहिजे.
ज्यांना गरज आहे त्यांना व्हायला पाहिजे.
गोगरगाव टाकलं सोडून सगळीकडे व्हायला पाहिजे.
तुम्हाला सुद्धा वासंडून चाललं ना, फार लिमोनीपर्यंत पाणी आलं ना.
लय पाणी आलंय आम्हाला.
नुसती खाण्यावर पडली.
गोगऱ्यात का राहिलं का नाही?
अरे एक दोन दोन दीड वाजले तर तरी म्हणे ना चल जेवायला जीवा.
काय
मी म्हणलं अगं मला लय भूक लागली, जेवायचं नाही आपल्याला.
किती खोटं बोलावं, माझ्यासमोर भात खाल्लाय.
अरे भात खाल्लाय, कधी खाल्लाय? सात वाजता खाल्लाय.
भात खाल्ला, पुऱ्या खाल्ल्या,
हां
हम्म.
परत अं,
एकच पुरी खाल्लेली आणि भात खाल्लेला थोडासा.
हां चकोलीला म्हणलं ना मग ती मला व्हिडिओ काढताना काय म्हणते माहिती का, अजिबात एक शब्द बोलणार नाही मी.
ते
आणि ही तर एक गास थांबे ना बोलायचा, इतकं नाही का ब्रेक घ्याय नाही. सागर तू कसं दम काढतो?
काय असंच काळजी घ्यायची.
आ
असंच काढायचं.
ग बसायचं ना आपलं डायरेक्ट.
होय मामा.
मला नाही कळत, मला कसं काय कळत?
मग चकोली अंक सॉरी अंकिता, अंकिताचा वावर ए पासून चालू होतो, झेडपर्यंत संपवतो. मध्ये कोणताच अल्फाबेट घालू शकत नाही त्यात.
हम्म.
हां आणि सध्या तिले रिलेशनच लावते कोणते रे?
Blood relation.
Blood नाही, ते सकाळी एचा सी ची संबंध, एचा बी सी आणि सीचा सी ए ची काय सं ती तसला अभ्यास करते.
मग त्याचेच आहे, तेच आहे की. नातेसंबंध. बुद्धिमत्ता येते बाबा, रिजनिंग.
बुद्धिमत्ता. कोडे सोडित होते बघ जुने लोक, तसला अभ्यास करते बुद्धिमत्ता चाचणीचा. आम्ही चौथीलाच केलंय ती. तो आता डी एडला येऊन केलं, बी एडला येऊन केलं.
अरे तू तुम्ही ते केलं तर आपण आता मला चौथीच्या पोरांना शिकवायची म्हणल्या होती, परत एकदा शिकावंच लागेल ना.
हां, आधी नवऱ्याला शिकव.
तुला हुशार आहे यार माझ्यापेक्षा जास्त, ते येतं त्यांना सगळं अजून.
मग तू काय वाटलं, एम पी एस सी वाले माणसं काय साधे होते काय?
माझी मैत्रीण माझी कायम शीतल हाके बर का, ती म्हणायची दाजी एम पी एस सी केलेली माणसं कधीच वाया जात नाही.
काय? हां.
तर ती मला आता अनुभव येतो हळूहळू थोडा थोडा.
हां, झालं का काय?
हम्म.
झोपून पुऱ्या खातोय सागर, एवढा दमल्यासारखं वाटतोय.
हम्म.
नाही.
चावीतच मी बघ की किती दमा दमा.
पण लय कौतुक छकुलील बरं का सागरचं, लयच कौतुक.
हम्म?
काय मी उगाच किती हे
खरं किती कौतुक असावा.
तिचं काम असं आहे,
अहो मग आम्ही हावसन लग्न केलंय.
तिचं ना तिथं त्याला बडबड करायला लागली ना, मी ती खवळतच राहीन, बडबडच करीत राहीन.
हां हां
आणि एखादं म्हणू द्या बरं काही, ती कौतुक करायला लागली ना त्याचं कौतुकच करीत राहीन.
हां, मग तेच म्हणलं, बघितलं का? उगाच नाही ती बिग बॉस बघतोय आपण, डीपी भाऊच्या घरचे आले.
कसले रडत होते रात्री होय.
अं, मी बा ती कमी, मी जास्त रडायचो. खरं सांगायचं, मी मलाच जास्त वगळू यायचे.
याला बी कोणीतरी टाका.
अरे माहीत सुद्धा तेच कंडिशन झाले. मी त्याचा मला आवडता हिरो आहे तो.
कोण?
कोण? सूरज.
त्याचा पप्पा, डीपीचे
डीपी डीपी
प्याडी प्याडी.
पप्पा आल्या ना,
हा, ते सगळं कुटुंब संगत आलं ना तिथं.
आम्ही व्हिडिओ बघतो ना त्या डीपी म्हणजे.
तो रितेश देशमुख काय म्हणला,
हा
हम्म.
तुम्हाला काय घरच्यांची आठवण म्हणला काय?
आठवण.
हा
हम्म.
वडील कौतुक करीत नाहीत अशी तुमची शंका आहे
हा
हा, आणि ते आले आणि त्याचं तोंड बघितलं, त्याचा बकळू तरी इथवर आला असन, माझा बकळू गाळापर्यंत खाली.
म्हणले कधी.
<laughs> म्हणलं माझ- आणि ती माझ्याकडे बघून आणि मी तिच्याकडे बघून, तिला तरी डोळ्या हो का नानाच्या डोळ्याला पाणी आलंय उलसक.
नाही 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 नाही
भावनिक भावनिक माणूस म्हणायचं काय.
हा, तसं नाही झालं. प्रॉब्लेम असा आहे, आपण दुसऱ्याचे व्हिडिओ बघतो ना, मग ती फॅमिलीशी कनेक्ट झाल्यासारखं होतं.
हम्म.
त्यांच्या घरच्यांचे, त्याची आई वडील नसते जास्त व्हिडिओमध्ये, पण त्यांची वाईफ लय कनेक्टेड.
मग काय,
पाणी पाणी माग माग एक त्याचा व्हिडिओ दाखवला होता.
बाटलीतूनच पाणी आणावं लागेल ना का?
धनंजय पवारला असं म्हणले होते,
बाटली फिरून
तुमची थोडी अडचण आहे काहीतरी,
काय खाली की सागर? हां
जरा खाऊ
तुमचं म्हणणं आहे तुमचे पप्पा तुमचं कौतुक करीत नाही, त्याला पंधरा दिवस झाला असतात.
हां हां
आणि तो व्हिडिओ मी बघितला होता,
हां
त्याच्या धनंजय पवारचा बाप तिकडं वोटिंग मागत होता.
घरचे अख्खे त्यांनी काल एक अं, बरं का, अय, त्यांनी त्याचं एक वैशिष्ट्य असं वाटलं, तो काय म्हटलं माहिती का नाना, बिग बॉसमध्ये त्याची अं, काय म्हण कल्याणी ना, कल्याणी वहिनी त्यांच्या त्या आपण वहिनीच म्हणावं लागेल काहीतरी.
हम्म.
डीपी भाऊंचं ज्यावेळेस अं, म्हणले ते ते म्हणले मा मी दुसऱ्यांचं मन दुखू शकत नाही, म्हणजे मला बोला येत नाही अशातला भाग नाही, पण आपल्याला ते रक्तातच नाही, म्हणलं मन दुखू शकत नाही म्हणून मी कोणत्या कंटेस्टरवर अजून वरडलो नाही, त्याच्या पार्टनरवर ते कधी नाही वरडला ना तो खरं.
हम्म. नाही.
जसं होईन तसं ते खेळ दाखवायचा आणि काय असेल ती गुढीत बोलायचं. आता बाकीची कशा पु- मुली लय माघारी बोलत्यात, वर्षा उसगावकर असली यांना माघारी बोलत्यात, ती सहन नाही होत त्यात, ते डीपी भाऊ नाही बोलू शकत.
हा.
आणि आपण सूरज भाऊसाठी का बघतो, गरीब आहे साध, किती चप्पल काढून आतमध्ये आली, किती साधे माणसं आहेत ती.
आता ही हे आपल्याला झालं,
आपल्याला परंपरा हा हा
हे आपल्याला झालं. मग ज्याच्या चाहता वर्ग वेगळा वेगळा असतो ना.
जे- तेच म्हणलं ना आपण, मी मी दोन्हीचा चाहता आहे ना, आपल्याला जवळून पाहतो, दोन्हीला पाहतो मी.
हा हा
मी एक अं, काल स्टोरी टाकली, डीपी भाऊच्या घरचं चांगलं आहे. डीपी भाऊ जर चाहत्याच्या वर्गाने विचार केला तर डीपी भाऊ चाहता वर्ग बी भरपूर आहे सूरज वणीच.
हा. हम्म.
काल ती स- सगळे नगरपर्यंत बघतात, तिकडे बाहेर बघतात. मग विजेता कोण व्हावा, तर सूरज का व्हावा की गरीब आहे म्हणून, आणि फॅमिलीशी एकदम कनेक्टेड म्हणले तो.
हा.
मग लोक अभिजितला बी आवडतात, म्हणजे अभिजित सावंतला लाईक. आणि खरं टॅलेंटच्या वेळी नजरेने विचार केला तर अभिजित सावंत बी सरस भरतोय. ते बाईचं कॅरेक्टर केलंय त्यांनी त्या दिवशी,
तो पण नाही असं कुणालाही करणार वाईट
हम्म.
दुखावलं नाही त्यांनी कोणाला.
नाही बोलला.
दाढीवाला ना
नाही नाही,
नाही नाही
रीती काय असेल ते रीतीला धरून,
गायक
किंवा असं गोल चेहऱ्याचा का?
रीतीनुसार.
नाही नाही, उभा चेहऱ्याचा नाही का तो
गायक गायक
हा हा हा.
अभिजित.
हे हे शाहरुख खान,
शरद चव्हाण बरोबर जास्त.
हा.
हा शाहरुख खान बरं ऍक्टिंग केली.
गायक गायक आहे बघा, उंच.
उंच उंच आहे तो.
हम्म.
तो रितील धरून व्यवस्थित सगळ्यांना दोन्ही दोन्ही विषय विशेष दोन्ही टीमशी खेळतो ए बी. आता हे बाकी सागरला डोक्यावरून जातोय, पण आपण बघतो म्हणून.
आता मी मोबाईलचे व्हिडिओ बघत होतो. माझा व्हिडिओ किती असे दोन नाही तीन मिनिटाचे.
हम्म, एवढे एक एक तास बघायला सवयच राहील नाही आता.
हा नाही जुळतच नाही म्हणून बघत होतो.
ना ना बिग बॉस बघता तुम्ही आणि समजा
तीस सेकंदाची स्टोरी किंवा स्टेटस असेल ना तरी नाना स्क्रोल स्क्रोल करतो.
हां नानाला वेळच नाही तेवढा, बघून झालंय ना सगळं.
हा, नाही मग नाही बघून झालं नाही मला ती.
दम नाही निघत आता.
हा?
रवी तेजाच फॅन आहेत बरं का.
माहिती मला नाना रवी तेजाची फॅन.
ना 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 रवी तेजाचे एवढे फॅन आहेत. आता आता नसेल ना, आता सगळेच हिरो झाले माहिती.
मा माझा प्रॉब्लेम सांगू का? अं, खरोखरच नाही.
गजनी झालाय का?
गजनी झाला.
हं?
सांगता बी आहे.
डोळे
हा सांगता ना, म्हणजे सांगायला तर काय भाषा आली, पण ब- बदल असा झाला, सात आठ माणसं घरी होती,
लोड जास्त झालाय.
लोड जास्त.
बिग बॉस बघायला सवड नाही काहीच नाही.
वीसच सोडून.